मध्ये अशी परिस्थिती झालेली आहे. प्रस्थापित सत्ताधारी नगरसेवक जे आहेत, त्यांनी इथं कुठल्याही प्रकारचा विकास न करता फक्त गुत्तेदारी करण्याचं काम या वार्डामध्ये केलेलं आहे. आणि वसमत शहराचं स्वच्छताचं, घनकचऱ्याचं, गुत्त्याचं कारभार स्थापित सत्ताधारी नगरसेवक जे आहेत, त्यांनी इथं कुठल्याही प्रकारचा विकास न करता फक्त गुत्तेदारी करण्याचं काम या वार्डामध्ये केलेलं आहे. आणि वसमत शहराचं स्वच्छताचं, घनकचऱ्याचं, गुत्त्याचा कारभार त्यांच्याकडे होता. ते 10 वर्षापासून गुत्तेदार आहेत घनकचरा उठवण्यासाठी आणि त्यांच्या वार्डामध्ये स्वतः असं घाणीचं साम्राज्य आहे. तिथं लहान लेकराचं दवाखाना, हॉस्पिटल आहे, तिथं एक वस्ती आहे आणि ह्या कचऱ्यामुळं, त्याच्यामुळं मच्छर आणि डासांमुळं इथल्या जनतेचं, ह्या वार्डातल्या लोकांचं आरोग्य हे धोक्यामध्ये आलेलं आहे. जेणेकरून प्रशासन बी असू द्या, सत्ताधारी नगरसेवक असू द्या, पूर्वीचे नगरसेवक जे सचिन दगडू या वार्डामध्ये होते, त्यांनी कुठल्याही प्रकारचा इथे विकास केलेला नाही आणि स्वतःचा विकास करून घेण्याचं काम त्यांनी या वार्डामध्ये केलेलं आहे.
विकासाचा आणि ते जे आपले प्रस्थापित होते त्यांचा काही संबंधच नाही, कारण त्यांचं लक्ष प्रभागावर बिलकुल नाही. त्यांचं लक्ष फक्त पक्षावर आहे. ते पक्षापुरते झालेले, प्रभागाशी आणि विकासाशी त्यांचं काय घेणं देणं नाही. हे घाणीचं जे साम्राज्य दिसायले आता, हे प्रभागामध्ये एक जागा तुम्ही बघायले, वडरवाडा वसाहत आहे, तिथं पण हेच आहे आणि तिथं पाईपलाईन नाही, त्या लोकांना नळं नाही, तिथं 100 घरं आहे वाटतं. आणि इकडं ते सिराज कॉलनी आहे, पॉवरलूम आहे, तिथं पण हीच परिस्थिती चालू आहे. जायला लोकांना रस्ते नाही तिथं बरोबर. मागं आम्ही पॉवरलूममध्ये जिथं स्वतः प्रस्थापित नगरसेवक राहतात त्या वस्तीत सुद्धा रस्त्यांचा विकास नाही. रस्ते नाही. आपलं मुद्दे म्हणजे स्टार्टिंगपासून आपलं हेच असणार की आपण बेसिक मुद्दे बघणार आहे. नाली, घाण, स्वच्छता, पाण्याचा प्रश्न झालं, 8 दिवसाला 15 दिवसाला जे पाणी येत आहे त्याला आपण दिवसातून 2 वेळा जास्तीत जास्त प्रयत्न आपला हेच असणार आहे, त्याच्यावर आपण काम करू. आणि अजून जे घरकुलांचा प्रश्न आहे लोकांचं, त्या प्रश्नाबाबत पण आपण काम करू. आणि जे मला कमी वयात संधी दिली साहेबांनी, दांडेगावकर साहेबांनी, त्याच्यावर मी जास्त माझा प्रयत्न करणार. बचत गट, अंगणवाडी आणि बाकीचे प्रश्न झाले महिला सशक्तीकरणाचे. आता स्वतः आमच्याकडे आम्ही महिलांच्या फार मिटिंग घेतल्या आणि हे वर्षभरापासून आम्ही घेत आलो आहे आणि त्यांचे जे काही प्रश्न आहे आम्ही क्लोज जाऊन त्यांना विचारत आहोत आणि त्या प्रश्नावर उपाययोजना पण काढायची आम्ही निर्देशन त्यांना देत आहोत. आणि जसं आपल्याला आपण जर आलो तर महिलांबाबत आपण फारसा विचार आणि फारसे कामं करण्याचा अजून प्लॅन आहे आणि ते करू आपण 100.